आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आजची नवीन मोठी बातमी समोर आलेली आहे. चांदीच्या किमतींनी आज नवीन रेकॉर्ड बनवलेला आहे. आज चांदीच्या किमती या ऑल टाइम हायच्या ऐतिहासिक दरवाढीवर जाऊन पोहोचलेल्या आहेत. मागील 2 दिवसातच चांदीच्या किमती प्रति किलो 7,000 रुपयांनी वाढलेल्या आहेत. परंतु ज्याप्रमाणे सध्या चांदीचे भाव रोजच वाढत असले तरी सोन्याचे भाव अजूनही 95,000 ते 1 लाखांच्या दरम्यानच चढउतार करत आहेत. चांदीच्या किमती जरी रेकॉर्ड हायवर पोहोचल्या असल्या तरी सोन्याच्या किमतींमध्ये मोठी वाढ झालेली दिसून आलेली नाही. परंतु आज मात्र सोन्याचे भाव हे थोड्याफार फरकाने वर सरकलेले दिसून आलेले आहेत. 999 शुद्धतेच्या 1 तोळा सोन्याचे भाव आज 624 रुपयांनी वर सरकलेले आहे. तर चांदीचा भाव हाही वर आज सरकलेला आहे. 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचा भाव आज 3,473 रुपयांनी वर सरकलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5,739 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 45,912 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 57,387 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,375 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 59,000 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,753 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,986 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 71,888 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 89,857 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,810 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 78,480 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 98,097 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,13,773 रुपये. पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.